नमस्कार. अ, नेहमीप्रमाणेच आज योगदा व्यसनमुक्तीमध्ये प्रत्येकाचे एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी आम्ही आलो आहोत. तर नेहमीप्रमाणेच नवीन मेंबर राहुल दादा असे आहेत, तर त्यांची ओळख मी करून देते. अ, ती जी व्यक्ती होती ती सायकेट्रिक सेंटरमध्ये, अ, शांतीबन सायकेट्रिक सेंटरमध्ये ॲडमिट होती आणि त्यांच्यावरती काही उपचार चालू होते. पण त्याच्यातून त्यांचं पुनर्वसन खूप चांगल्या प्रकारे त्यांनी स्वतःच घडवून आणलं. म्हणजे बऱ्याच वेळा गोष्टी अशा वाटत नाही की ही व्यक्ती तेवढी कॅपेबल होईल का, कारण स्वतःच्या एफर्ट्सने पण आणि तेथील अ, जे काही वातावरण आहे सेंटरमधील त्यातून पण यांच्यामध्ये बरीचशी इम्प्रूव्हमेंट होती. तर अशाच प्रकारे तिथे ट्रीटमेंट घेतल्यानंतर अ, बऱ्याच ठिकाणी त्यांनी ट्रीटमेंट घेतली सायकेट्रिकसाठी आणि पूर्णपणे बाहेर आल्यानंतर घरची परिस्थिती अतिशय नाजूक आहे. आई मसाल्यांचा बिझनेस करते. अ, आई आईसुद्धा एफर्ट्स घेऊन तिथल्या सेंटरचे पैसे भरत होती, पण आयुष्यभर किती दिवस पैसे भरणार. त्यामुळे राहुल दादा स्वतःमध्ये खूप चांगली एक सुधारणा केली आणि तशाच प्रकारे आत्ताही त्यांना मेडिसिन चालू आहे, पण मेडिसिन कंट्रोल असून ते आश्चर्य म्हणजे आज योगदा व्यसनमुक्तीमध्ये स्टाफ म्हणून आहे आणि सगळ्या पेशंटची काळजी घेणं, त्यांच्याकडे लक्ष देणं, त्यांचं खाणं पिणं राहणं, मॅनेजमेंट पूर्णपणे हे स्वतः बघत आहे. तर एखादी व्यक्ती अगदी शून्यातून इथपर्यंत पोहोचणं इतकी सोपी गोष्ट नाहीये. तर असाच जीवन प्रवास आपण राहुल दादांचा ऐकूयात. अ, तुमचं नाव पूर्ण सांगा प्रेक्षकांना आणि अ, मे-, मेडिसिन्स तुमचे जे चालू आहेत ते किती वर्ष झाले तुम्ही घेताय आणि काय त्रास होत होता?
त्रास मी अल्कोहोल घेत होतो. माझं नाव राहुल राजाराम नलवडे. मी अल्कोहोल घेत होतो. अल्कोहोल आता माझं द चार एक वर्ष झालं बंद आहे.
म्हणजे ड्रिंक पण क-, दारू पित होते थोडक्यात.
हां,
हम्म, हम्म.
त्यामुळं विनायक जराड साहेब त्यांनी मेडिसिन मला चालू केल्या आणि म्हणले खात जा म्हणले. म्हणले काही काही कालावधी गेला तर मी तुला म्हणजे मेडिसिन वगैरे बंद करतो, एक पाच सहा वर्ष तर जातील, फक्त अल्कोहोल तू घेऊ नको परत कधी.
पण, अ, जेव्हा अल्कोहोल घेण्याची वेळ आली तेव्हा कुठे म्हणजे का घेत होते, रिझन काय होतं? म्हणजे काहीतरी कारण असतं ना प्रत्येकाचं.
रिझन असंच एन्जॉय म्हणून घ्यायचं.
मित्रांसोबत.
हो.
मग पैसे कोण द्यायचं?
पप्पा.
वडील. आणि आई आत्ताही काम करते आणि तेव्हाही करत होती ना?
हां, नाही तेव्हा नव्हती करत, आत्ता करते.
कारण कारण जेव्हा मला फोन असायचे तेव्हा अगदी रडून सांगायच्या की काहीतरी कमी करा, अं, म्हणजे पेमेंटचा इश्यू असायचा, पैसे द्यायला नाही आहे, त्याची काळजी घ्यायला मा-, माझ्याकडे म्हणावे एवढे पैसे नाही आहेत, मी कामं करते वगैरे असं बऱ्याच वेळा बोलायचे.
वडील एक्सपायर. हां
तर आत्ताही काम करतात आई?
हा करते.
मग त्याच्यातनं तुम्हाला असं वाटलं का की आपण एखाद्या ठिकाणी काम करू शकतो? कारण तुम्ही जेव्हा सेंटरला होता तेव्हा फार डिस्टर्ब होतात.
हां, डिस्टर्ब.
मग त्याच्यानंतर तुमच्यात म्हणजे एक आश्चर्याचं गोष्ट आहे की तुम्ही एवढी चांगली डेव्हलपमेंट केली स्वतःमध्ये.
हो.
मेडिसिन किती वर्ष झाले घेताय?
झाली की चार वर्ष.
चार वर्ष झाले. मग त्याच्यानंतर आता मेडिसिन्स सुद्धा चालू आहेत, पण आता तुम्हाला ऍक्टिव्हनेस भरपूर वाटतोय की तुम्ही इथे चांगल्या प्रकारे काम करताय, मॅनेजमेंट बघताय.
हा, ऍक्टिव्हनेस वाटतो. हो.
मग मेडिसिन्स फक्त दारूसाठीच चालू होती, पण तुम्ही स्वतःच्या मनावर कंट्रोल केलं ना या सगळ्या गोष्टीचा, त्यामुळेच ती दारू थांबली ना.
हा, दारूसाठीच. हो, कंट्रोल केलेले. हो, दारू अजिबात
आता असं नाही वाटत का की घ्यावी?
नाही, अजिबात वाटत नाही.
आज आईला समाधान वाटत असेल थोडक्यात
हा, समाधान वाटत.
की तू पेशंट म्हणून होता आणि आज तू स्टाफ म्हणून सगळं बघतोय.
स्टाफ म्हणून. हो.
हे खूप चांगलं, म्हणजे एक तिचं डोक्यामागचं टेन्शन कमी झालं आईच्या, असं म्हणावं लागेल. बाकी तुम्हाला ज्या गोष्टीतनं यातना सहन कराव्या लागल्या दारू पिल्यानंतर, तर तुम्ही आपल्या तरुण पिढीला काय संदेश द्याल? आपल्या व्यसनमुक्तीमध्ये तुम्ही आता स्टाफ म्हणून आहात योगदा व्यसनमुक्तीमध्ये, तर तुम्हाला ह्या आत्ता तुम्ही सध्या इथली मॅनेजमेंट बघताय, कामं करताय, तर तुम्हाला काय सांगूशी वाटतं सगळ्यांना?
काम करतो म्हणतो मी सकाळी रोज उठतो सहा वाजता, अ, योगा वगैरे घेतो. परत अ, आठ वाजता आंघोळ वगैरे होतात. नऊ वाजता मॅडम येतात, मॅडम पण योगा घेतात अर्धा तास.
हो,
त्यानंतर साडेनऊला नाश्ता होतो, मेडिटेशन होतं.
हे रुटीन इथलं आहे ना रोजचं सगळं व्यसनमुक्तीमधलं.
हा, इथलं. हा.
पण तुम्ही आपल्या सगळ्या मेंबरला जे आता ऍडमिट आहेत किंवा ट्रीटमेंट उपचार घेत आहे व्यसनमुक्तीमध्ये, तर त्यांना तुम्ही चांगला असा संदेश काय देऊ शकाल? सगळे तुमच्याच वयाचे आहेत किंवा तुमच्यापेक्षा जास्त आहेत, तुमच्यापेक्षा लहान आहेत, तर तुम्ही तर दारूमधून मुक्त झालात आणि स्वतःचं आयुष्य खूप चांगलं जगतायत की आता मी दारूकडे वळून पण बघत नाहीये, तर तुम्ही आपल्या येथील मुलांना काय संदेश द्याल
व्यसन करू नका एवढंच बोलेल.
की त्याच्यामुळे पूर्ण लाईफ आपलं स्पॉइल होतंय, बर्बाद होतंय?
बरबाद होणार.
मग आता तुमचं एज पण आहे, तर पुढचं कसं प्लॅन आहे तुमचं? इथे तर स्टाफ म्हणून आहात तुम्ही, परत आता असं नाही वाटत का की मला इच्छा होती की दारू प्यावी किंवा असं वाटत नाही कधी मनाला?
नाही, कधी नाही होत.
कधीच नाही वाटत.
नाही.
बाकी आता टेन्शन फ्री असल्यासारखं वागत असेल, आई कौतुक करत असेल चांगलं,
हो. हा, आई कौतुक करते.
वडील आहेत?
वडील नाही, वडील एक्सपायर झाले.
मग आईच सगळं फॅमिली बघते.
हो.
मग आता आईचाही हातभार तुम्हाला, म्हणजे तुमचा हातभार आईला असेलच ना, फायनान्शियली मदत करत असाल तुम्ही.
काहीच नाही. हो. हो.
उलट आईचं हेच आहे की तिला घरी बसून तुम्ही पाहिलं पाहिजे.
आई ती सॅलरी देतो ना. हो.
हम्म. बाकी पुढचं ध्येय काय आहे तुमचं इथून? आता तो जोपर्यंत आहात तुम्ही इथे चांगला स्टाफ म्हणून आहातच, पण याच्यापेक्षाही अजून तुम्हाला काय अपेक्षित आहे आता पुढे?
आत-
काय प्लॅन आहे, फ्युचर प्लॅन काय असेल?
काय कंटिन्यू आपला जॉब करायचा, काय काळानंतर लग्न करायचं.
दारूमुळे सगळेच साईड इफेक्ट शरीरावर होतातच आहे.
हो.
त्यातून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे बाहेर आलात आणि स्वतःचं लाईफ चांगलं जगताय आणि त्या व्यतिरिक्त काम करताय, दोन पैसे कमवताय, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हो.
तर धन्यवाद, आज तुम्ही वेळ दिला आणि अशीच योगदा व्यसनमुक्तीची अजून चांगली प्रगती हो आणि चांगल्या प्रकारे तुम्ही इथली मॅनेजमेंट पाहो आणि तुमच्यासारखंच आपल्या सगळ्या मित्रांना व्यसनमुक्त करण्याची जबाबदारी तुमची असेल.
हो.
तर धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.